गुरुवार एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. संत इग्नेशियस लोयोला स्मृती. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, स्वर्गाचे राज्य समुद्रात टाकलेल्या एखाद्या जाळ्यात सर्व प्रकारचे मासे एकत्र सापडतात त्यासारखे आहे. ते भरल्यावर माणसांनी ते किनाऱ्याकडे ओढले आणि बसून जे चांगले ते भांड्यात जमा केले, वाईट ते फेकून दिले. तसे युगाच्या समाप्तीस होईल. देवदूत येऊन नीतिमानातून दुष्टांना वेगळे करतील आणि त्यांना अग्नीच्या भट्टीत टाकतील. तेथे रडणे आणि दात खाणे चालेल. तुम्हाला या सर्व गोष्टी समजल्या काय? ते त्याला म्हणाले, होय. तेव्हा तो त्यांना म्हणाला, प्रत्येक शास्त्री जो स्वर्गाच्या राज्याचा शिष्य झाला आहे तो आपल्या भांडारातून नव्या जुन्या गोष्टी काढणाऱ्या गृहस्थासारखा आहे. नंतर हे दाखले सांगण्याचे समाप्त केल्यावर येशू तेथून निघाला. चिंतन. देवराज्य म्हणजे देवाचे निवासस्थान. स्तोत्रामध्ये आपणास सांगते की देवाचे निवासस्थान रम्य आहे. जे देवाच्या निवासस्थानी राहतात ते धन्य. ते खऱ्या सुखाचा अनुभव घेतात. अशा प्रकारचा अनुभव आजच्या पहिल्या वाचनात इस्रायल लोकांना आला. परमेश्वराने आज्ञापिल्याप्रमाणे करताच ते तेजाने भरून गेले. इस्रायल लोकांनी हे पाहिले आणि देवाचा गौरव केला. शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सावध करतो. आपण देवराज्यात असणारे आहोत की देवराज्याच्या बाहेर असणारे आहोत? समुद्रातील जाळ्याचा दाखला देऊन प्रभू म्हणतो, त्यात जसे चांगले मासे व वाईट गोष्टी जमा होतात, तसेच परमेश्वराचा दूत युगाच्या समाप्तीच्या काळात सर्वांना एकत्र जमवून नीतिमानांना देवराज्याच्या व दुष्टांच्या अग्नीच्या भट्टीत टाकील. म्हणजेच आपण देवाच्या निवासस्थानी आहोत की बाहेर फेकले गेले आहोत, हे आपण पृथ्वीवर कशा प्रकारे जीवन जगतो त्यावर अवलंबून आहे. आपण प्रभूला अभिप्रेत असलेले जीवन जगावे व सर स्वर्गराज्यात प्राप्त करावे यासाठी प्रयत्न करूया.